नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे Nashik महानगरपालिका भरती. तर दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी Nashik महानगरपालिका पदभरतीची जाहिरात आलेली आहे. Nashik महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील पदे रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेली केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर इथे त्याची दिनांक दिली आहे, कधीपासून चालू होत आहेत. दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरणं चालू होते ते दिनांक एक बारा दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची मुदत आपल्याला आहे. नंतर इच्छुक उमेदवारांनी W W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून ते एक बारा दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनटं वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर मग आता ही जी जाहिरात आहे ही आहे नऊ पदांसाठी. पहिलं पद आहे सहाय्यक अभियंता. इथे त्यांची वेतन श्रेणी दिलेली आहे आणि त्यांची पद पदसंख्या इथे आपल्याला दिलेली आहे. आणि वर्ग कोणता असणार आहे, तर गट क साठी ही जाहिरात असणार आहे. ठीक आहे, अर्ज ऑनलाईन भरण्याचा वेळापत्रक इथे दिलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक दिला आहे दहा अकरा दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा दिनांक आहे एक बारा दोन हजार पंचवीस, वेळ रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. ठीक आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक म्हणजे परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल की तुमचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे, अशा पद्धतीने. परत पाचवा पॉईंट आहे ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानंतर म्हणजे Nashik महान महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. जेव्हा तुमची परीक्षा असेल ती दिनांक या वेबसाईटवरती तुम्हाला कळवण्यात येईल. नंतर तुमचं परीक्षा शुल्क असणार आहे खुला वर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी हजार रुपये आणि मागास वर्ग व अनाथ प्रवर्ग म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी नऊशे रुपये असणार आहे. ठीक आहे. परत परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेले असेल, म्हणजे तुमच्या हॉल तिकीटवरती या सगळी माहिती असेल. आणि संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी Nashik महानगरपालिका W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावरती माहिती प्रसारित केली जाणार आहे. तर तुम्ही त्यावरती अपडेट राहा.
ठीक आहे. बाकीची इथे काही माहिती दिलेली आहे, तर पुढे बघूया. आता हे पद एक आहे, म्हणजे सहाय्यक अभियंता विद्युत, गट क मध्ये येतं. वेतन श्रेणी आहे यांची एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे, म्हणजे याच्या दरम्यान त्यांची वेतन श्रेणी असणार आहे. परत इथे प्रत्येक जात जी आहे आपली, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, भज, क, ड, विमा प्र, इमा, सा, शै, आदु व म्हणजे ई डब्ल्यू एस, हे जे राखीव आपले प्रवर्ग आहेत, प्रत्येकाच्या समोर असणारा अंक म्हणजे त्या जा त्या कॅटेगरीसाठी मिळालेल्या जागा आहेत. जसं की अनुसूचित जातीसाठी झिरो जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे. आणि इथे त्याचं विश्लेषण केलेलं आहे की कोणत्या पद्धतीच्या व्यक्तीसाठी क कशा पद्धतीने आरक्षण आहेत व जागा आहेत. तर या जागे ही जी जागा आहे सहाय्यक अभियंता विद्युत, याच्यासाठी टोटल जागा आहेत तीन. ठीक आहे. पद नाम दोन आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य. स्थापत्य म्हणजे इथे सिव्हिल इंजिनिअरिंग येईल आणि इथे विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग येईल. यांना इथे पदवी पाहिजे आहे, डिप्लोमावाल्यांसाठी हे नाही आहे. गट क वेतन श्रेणी यांची एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकी असणार आहे. इथे पण प्रत्येक कॅटेगरी समोर असणारा अंक म्हणजे त्या कॅटेगरीसाठी असणाऱ्या जागा असणार आहेत. परत इथे शैक्षणिक अर्हताही दिली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, म्हणजे इथे सिव्हिल इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष काम स्थापत्य अभियांत्रिकी कामाचा अनुभव देखील त्यांना पाहिजे आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान अवश्य आवश्यक आहे इथे. ठीक आहे. इथे पदनाम आहे तीन, सहाय्यक अभियंता यांत्रिकी, गट क, वेतन श्रेणी सारखीच आहे. जे जे सहाय्यक अभियंताचं पद आहे त्यांना सर्वांना वेतन श्रेणी सारखी आहे, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत. इथे पण कॅटेगरी वाईज सर्व जागा दिलेल्या आहेत. टोटल चार जागा आहेत. शैक्षणिक अर्हता आहे याची मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी. ब आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था, किमान तीन वर्ष अनुभव पाहिजे, यांत्रिकी काम केल्याचा अनुभव पाहिजे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदनाम चार आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, म्हणजे इलेक्ट्रिकलसाठी आहे. कनिष्ठ म्हणजे इथे डिप्लोमावाले देखील अप्लाय करू शकतात. यांची वेतन श्रेणी आहे अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. आता कनिष्ठ अभियंता जे पद आहे त्यांची सर्वांची वेतन श्रेणी इथे सेम असणार आहे. इथे पण कॅटेगरी वाईज आपल्याला जागा दिल्या आहेत. एकूण जागा आहेत सात.
शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेतील पदवी किंवा पदविका. पदवी म्हणजे डिग्री आणि पदविका म्हणजे डिप्लोमा पाहिजे आहे. ब आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान पाच वर्ष विद्युत अभियांत्रिकी कामाचा अनुभव पाहिजे आहे. क आहे मराठी भाषेचे ज्ञान त्यांना आवश्यक आहे. पदनाम पाच आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, म्हणजे इथे सिव्हिल डिप्लोमावाले सुद्धा अप्लाय करू शकता. स्थापत्य म्हणजे सिव्हिल डिप्लोमा. गट क, वेतन श्रेणी सेम आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आणि कॅटेगरी वाईज इथे तुम्हाला जागा देखील मेन्शन केलेल्या आहेत. शैक्षणिक अर्हता आहे अनुभव लागणार आहे. क आहे मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदनाम सहा आहे कनिष्ठ अभियंत अभियंता यांत्रिकी, म्हणजे ही मेकॅनिकलची पोस्ट आहे. मेकॅनिकलचा ज्यांचा डिप्लोमा डिग्री झालेला आहे हे लोक इथे अप्लाय करू शकतात. त्यांची वेतन श्रेणी देखील सेम आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे जागा दिल्या आहेत. इथे टोटल जागा आहेत नऊ. शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका. ब आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष अभियांत्रिकी यांत्रिकी कामाचा अनुभव. क आहे मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे त्यांना. पदनाम सात आहे कनिष्ठ अभियंता वाहतूक गट क, यांना देखील वेतन श्रेणी सेम आहे अडतीस हजार सहाशे एक लाख बावीस हजार आठशे आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा आहे. तिथे टोटल जागा आहे तीन. यांची शैक्षणिक पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम ई हायवे इंजिनिअरिंग किंवा एम टेक ट्रान्सपो ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग <clears throat> हवं आहे त्यांना. ब आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष उपरोक्त अभियांत्रिकी कामाचा अनुभव हवा आहे. क आहे मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदनाम आठ आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, याचा वेतन श्रेणी आहे एकोणतीस हजार नऊशे सॉरी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये. म्हणजे हे कनिष्ठ अभियंताच्या पण थोडंसं खाली, म्हणजे हे सहाय्यक कनिष्ठ अभियंताचं पद येतं. याच्यामध्ये पण कॅटेगरी वाईज जागा दिल्या आहेत. इथे टोटल जागा आहेत चोवीस. इथेही शैक्षणिक पात्रता सेम आहे कनिष्ठ अभियंता ती जी होती ती मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष स्थापत्य अभियांत्रिकी कामाचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. पदनाम सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत गट क, वेतन श्रेणी आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. एकूण पदं आहेत तीन, कॅटेगरी वाईज इथे दिलेले आहेत. शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका. ब आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष विद विद्युत अभियांत्रिकी कामाचा अनुभव यांना पाहिजे आहे व मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आता इथे सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत की फॉर्म भरताना आपल्याला काय काय गरजेचे आहे. आपला चालू मोबाईल नंबर देणे, आपला ईमेल I D वापरात असणे, ठीक आहे, राखीव अराखीव पदाकरता कागदपत्र जे आपले आहेत ते व्यवस्थित नमूद करणे, ही सर्व माहिती इथे दिलेली आहे. ठीक आहे. आपला पत्ता वगैरे व्यवस्थित टाकणे, वय, शिक्षण अर्हता, दिव्यांग असतील, महिला असतील त्यांनी त्यांची माहिती व्यवस्थित भरणे किंवा अनाथ, प्रकल्पग्रस्त वगैरे असतील तर त्याचे डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे असायला हवे. एस सी एस टी असाल तर तुमच्याकडे ती कागदपत्र असायला हवे. कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट कास्ट व्हॅलिडिटीचं देखील आहे. ठीक आहे. परत आता इथे वयोमर्यादा आणि किती शिथिल आहे ते बघूया आपण. वयोमर्यादा ही खुला मा मागासवर्गीय साठी आहे, कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त अडोतीसपर्यंत आहे. अराखीव खुला मागासवर्गीय अनाथ त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष आहे, कमीत कमी अठरा आहे आणि मागासवर्गीयांसाठी जास्तीत जास्त त्रेचाळीस आहे. ठीक आहे. अनाथ वगैरे असतील त्या पण त्रेचाळीस आहे. दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त कमाल मर्यादा यांची पंचेचाळीस वर्ष आहे आणि कमीत कमी अठरा वर्ष दिलेली आहे. ठीक आहे. तर इथे पदवीधर अंशकालीन उमेदवार कमाल वयोमर्यादा पंचावन्न आहे. दिव्यांग उमेदवार कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस आहे. माझे माजी सैनिकांचा सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष यांना मुदत आहे. ठीक आहे. तर मग आता ह्या वेबसाईटवर ब्ल्यूमध्ये जे ती वेबसाईट दिसते तिथे जाऊन तुम्ही आपला फॉर्म भरू शकता. ज्यांचा चांगला अभ्यास असेल, ज्या जागा व्यवस्थित असतील त्या त्या पोस्टसाठी त्यांनी हा फॉर्म भरायला काही हरकत नाही आहे. तुम्ही फॉर्म भरा व तुम्हाला काही अडचण असेल तर तसं सांगा. ठीक आहे. इथे पूर्ण फॉर्ममध्ये ह्या पी डी एफमध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे. ठीक आहे. तर मग thank you. असेच नवनवीन अपडेट किंवा नोकरी संदर्भातील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. इथे सर्व माहिती दिली आहे की तुम्हाला जर समान गुण मिळाले तर त्याच्यात कसं निवड होईल. ठीक आहे. इथे सर्व माहिती दिलेली आहे ह्या पी डी एफमध्ये. तुमचा फोटो कशा साईजमध्ये हवा आहे ते पण दिले आहे. डॉक्युमेंट्स वगैरे स्कॅन करण्याची सर्व माहिती इथे दिलेली आहे. बाकीच्यांनी व्यवस्थित वाचून घ्या. ठीक आहे. चला तर मग मित्रांनो, thank you.